Shri Sant Dnyaneshwar Maharaj यांचा आषाढी वारी पायी सोहळा सुरू आहे. पुणे मुक्कामानंतर माऊलींचा पालखी सोहळा आता सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ झालेला आहे. आपण सध्या दिवे घाटाच्या पायथ्याला आहोत आणि या ठिकाणी एक वारकरी दिंडी आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मावशी, कोण्या गावची दिंडी आपली?
आळंदी, आळंदी.
आळंदी. कोण्या गावावरून आले आपण?
नांदेडहून आले.
नांदेडवरून. काय पाऊस पाणी तिकडे?
पाऊस पडला, पेरणी झाली. आता पण पाऊस नाही.
पेरण्या झाल्या?
हा, पेरणी
झाल्या.
झाली सर. आता पाणी अजिबात नाही.
बर बर.
नाही नाही, पाणी नाही.
2 दिवस पुण्यात मुक्काम केला.
2 दिवस केला.
कशी होती व्यवस्था वगैरे?
छान, छान होती, छान होती.
हा, भजनात काय आनंद मिळतो का माऊलीचा?
मिळतो, आनंद मिळतो, आनंद मिळतो.
मग एक गोड असं भजन म्हणून दाखवा माऊलीचं.
पंढरीशी जा रे आल्या नो संसारा, पंढरीशी जा रे आल्या नो संसारा, वाट पाहे उभा भेटीची आवड. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. या वारकरी माऊलींनी आता जो अभंग गायला त्या अभंगातून ते असं सांगत आहेत की संसाराला आलेले, जन्माला आलेले प्रत्येकाने पंढरपूरला जावं असं या वारकऱ्यांचं म्हणणं आहे. आता पुण्यावरून जी पालखी निघालेली आहे ती आज संध्याकाळी सासवड मुक्कामी पोहोचणार आहे. दिवसभर आता हे वारकरी हरिनाम गात, ज्ञानोबा तुकोबाचा गजर करत हे पंढरीची वाट चालत आहेत. प्रीतम पुरेसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, Saswad.